आणि आता ही थेट दृश्य बारामतीजवळच्या काटेवाडीतली, इथे पालखीच्या भोवती मेंढ्यांचं गोल रिंगण पार पडतं आहे आणि त्याची ही थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. तुकाराम महाराजांच्या पालखीचं हे रिंगण आहे. पालखी खांद्यावर घेऊन सगळे निघालेले आहेत. मधुकर गलांडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मधुकर, काय दृश्य दिसतंय, काय वातावरण आहे?
अत्यंत सुंदर आणि रमणीय वातावरण आहे. तुकाराम महाराजांच्या पालखीचं आज त्यांच्या मार्गावरील हे मेंढ्यांचं पहिलं गोल रिंगण आहे. काटेवाडी इथं पार पडलं. काटेवाडीमध्ये चाललेल्या या रिंगणामध्ये त्याच्या परिसरातील शेतकरी मेंढपाळ आपल्या मेंढ्या इथे घेऊन येतात. खरं तर मेंढ्यांचं संरक्षण व्हावं, मेंढ्यांचं रोगराईपासून मग काही त्यांना त्रास होऊ नये किंवा वर्षभर त्या मेंढ्यांचं किंवा आणि शेतकऱ्यांचं सुखी समाधानी राहावं यासाठी या परिसरातील मेंढपाळ शेतकरी आपली मेंढ्या घेऊन येतात आणि तुकाराम महाराजांच्या पालखीला गोल रिंगण करून येडा मारतात. हे एक अत्यंत रमणीय असं आणि सुंदर डोळ्याचं पारणं फेडणारं असं दृश्य असतं. हे क्वचितच पाहायला मिळतं की एक मुकं जनावर आपल्या त्या मेंढ्यांचं रिंगण म्हणजे पालखीला येडा मारते आणि परत ते बाहेर पडतात. मिलिंद सर,
असं म्हटलं जातं की संत गाडगे महाराजांच्या शिकवणुकीतून, त्यांच्या मार्गदर्शनातून या मेंढ्यांच्या रिंगणाला सुरुवात झाली आहे.
हा, बरोबर आहे. संत गाडगे महाराजांचं आदर्श खेड्यापाड्यातील गाव, गावोगाव खेड्यातील काम आणि ते त्यांनी ती घालून दिलेली तत्व, त्याच्यानुसार जिथे गाडगे महाराजांच्या तत्वानुसारच आणि त्यांच्या त्या शिकवणीनुसार पायघड्यांचं सुद्धा प्रथा त्यांचीच आहे आणि मेंढ्यांचं सुद्धा रिंगणाची प्रथा ही त्यांनीच पाडलेली आहे असे येथील गावकरी सांगतात.
बरोबर. इथली पद्धत अशी आहे की तुकाराम महाराजांची पालखी इथे आली की धोतराच्या पायघड्या घातल्या जातात. ही साधारण आता 140 वर्ष जुनी अशा प्रकारची परंपरा आहे, पद्धत आहे आणि खूप भावनिक स्थान आहे या सगळ्या रिंगणाच्या परंपरेत. तुकाराम महाराजांच्या या पालखी सोहळ्यामध्ये या रिंगणाला. आणि याच दृश्यांसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.